राजा नमस्कार मंडळी, मी kokancha nanu आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. हे बघा माझी आई मागं बसले आणि आम्ही चाललो आहे घरी आता. आणि दलान आणलेला माझ्या आईन दळायला, तर ती रिक्षा आली होती आणि मागं बघा कशी बसले. दिसली? हा बघा, हा इथं दळण आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. मनीची गाडी आहे आपल्याकडं. आता मला घरी जाऊन मनालीला आणायला जायचं आहे. किती वेळात दळण झाला ग?
लगेच झाला.
लगेच झाला ना?
चालू होती गिरण ना, मग लगेच चालू केला दळण घालून मग दुकानावर वाईट घेतला.
हा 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 ना.
हो.
आईन चणं बिणं घेतलं नाही खायला?
हो, घेतलं की लावायची.
हा ना. गाडी असेल तर पटकन कामं होतात.
हो, तू इथं गेला काम झाला?
हो झाला,
झाला ना? मग काय काम झालं, मग काय
काम झालं आहे. आता तो कधी जेव्हा जमल ना, होईल ना बनवून सर्टिफिकेट, तेव्हा देईल आपल्याला ते.
नाही, पण झालंय ना काम?
हो झालाय.
मग कोणाला सांगितलंय?
हा हा कल्प्याचा देणार आहे काका.
देणार आहे.
हो हो हो, हाय हाय.
तो आहे
तर मंडळी अशा रीतीने आपली काही कामं होती ती आपण केलेली आहेत आणि आता आपण घरी जायला निघालो आहे. तुम्हाला दाखवतो आपल्याकडचा छोटा थोडासा अनुभव. इकडं दुकान आहे छोटी छोटी, पकडून बस. हा
ती मनाने गाडी.
काका. हा हा हो हो, गाडी मनालीची आहे.
काय झालं
ना दापोलीत ती कामं केली नाही सगळी.
ना, मग गाडी परवा आलो तेव्हा
हो गाडी गाडी नको आपल्याला आणायला.
तिथून जाऊन गाडी घेऊन आलो.
गाडी सकाळी गेलो, रिक्षाने गेलो तिकडं मनालीच्या घरी, गाडी घेतली आणि मग इकडं आलो.
मग लवकर आली.
मग 5 वाजता आलो घरात लगेच. रिक्षाने 200-250 रुपये होतात आपल्याकडं.
हो, होतातच.
आता कशाला उगाच म्हटलं, 100 रुपयाचा पेट्रोल टाकला की घरात.
हो, कुठे पण जाऊन येत.
फिरायला पण झाला ना बराच, कामं झाली आपली.
हो, तुझी गाडी इकडे घेऊन आलो, ती तिथं ठेवून आलो का?
माझी गाडी मुंबईला. हो
मी जाते आता कामाला, जाऊन येते.
हो
जाऊन सोडायला लागेल ना.
हा, सोडायला जातो, जवळ आहे ना.
हां,
आता नंतर गुड्डीची शाळा, गुड्डीला आम्ही पाण्याची बॉटल पण देऊन आलो आहे.
आता ना मगाशी इथून माझी होती,
हो मगाशी येताना. हो विसरलेली ते. किती वाजता नंबर काढला नाही तिने.
नंबर काढले नाही.
हो बराचसा
हो, बाई बोलते तरी.
हुशार आहे ती नाही.
हा हा, ते दोघीच बरं आहे. बामणवाडी जाते ना, भांडी केर कचरा सगळा करते.
हा सगळं करायला पाहिजे.
या काय करतात एवढं?
दादा हुशार असतात.
हो, या काय करतात नाही एवढं.
आता इथं गुड्डीची शाळा आहे, तर कबड्डीच्या मॅची चालू आहेत, पोरांच्या प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा पोरांची प्रॅक्टिस चालू आहे, मस्त. इथं शाळा.
त्यांना इथं नाही जायचं.
कोण हा खेळायला ना प्रॅक्टिस आहेत ना, प्रॅक्टिस चालू आहे.
हो हो.
इकडं हॉटेल आहे मोठा. अशा रीतीने आपला ब्लॉग चालू आहे. आईला आणाय गेलेलो पुलावर, असं लिहितो आता व्हिडिओ करीन तेव्हा यूट्यूबला टाकत ना तेव्हा त्याच्यात लिहितो, आईला आणायला गेलेलो पुलावर,
हा हो. तेव्हा ठिकाणी व्हिडिओ कधी झाला.
तेव्हा तिकडनं व्हिडिओ करत आलाय. आई किती वय आहे का आता तुझा?
माझा 70च्या पुढं आहे.
70च्या वर आहे ना?
हो हो.
नाही जास्त असेल का?
नाही, 70च्या पुढं आहे. हो, आता कुठं झाला ना तर 70च्या वर, 70 काय तर घालतात तुम्ही सांगाय झालं
हा हा ना, हा हा बरोबर. बाकी काय
नाही आता कुठं.
नाही ना होत.
हा, इकडं तिकडं भरपूर झालं.
हा रवी दाखला. हा ना, बरीच घरं झाली का इकडं?
हो हो.
काय नव्हतं पहिला.
आता तिला आणायचं का?
हो आता गाडी घेते, याच्यात सगळं सामान देईन घरी आणि मग तिला आणायला जाऊ.
हा. मग जेवायला इकडे ना
हो जेवायला घरी आहे, संध्याकाळी तिकडं.
तिकडं जेवायचं.
हो हो जेव्हा निमंत्रण आहे.
हा.
हा हा बघा परा आमचा काय चितपरा. तर अशा रीतीने आपण पोचला. तर मंडळी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. हो वहिनी. हो.